Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
उत्सव अस्मितेचा, सोहळा परंपरेचा. शहापूर तालुक्यात कुणबी महोत्सवाच्या तयारीला वेग. राष्ट्रीय दुखवट्यामुळे कार्यक्रम साधेपणानं साजरा होणार. शहापूर तालुक्यातील कुणबी समाजाच्या वतीनं दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या शहापूर कुणबी महोत्सवाच्या तयारीला मागील काही दिवसांपासून वेग आलाय. अत्यंत कमी कालावधीत हा महोत्सव यशस्वीपणे पार पाडण्याचं नियोजन सुरू आहे. समाजातील एकोपा, संस्कृती, परंपरा जपण्याच्या उद्देशानं हा महोत्सव दरवर्षी उत्साहात साजरा केला जातो. दरम्यान महाराष्ट्राचे आदरणीय उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या आकस्मिक निधनामुळे राज्यभर तीन दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आलाय. या दुःखद घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडालाय. सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. या पार्श्वभूमीवर कुणबी महोत्सवाचा पूर्वनियोजित कार्यक्रम रद्द न करता तो साधेपणानं पार पाडण्याचा निर्णय महोत्सव समितीने घेतला. दरवर्षी काढण्यात येणारी भव्य शोभायात्रा यंदा रद्द करण्यात आली आहे. थेट मुख्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. सर्व समाज बांधवांनी स्वर्गीय शिवाजीराव जोंधळे कॉलेज मैदान, स्टेशन रोड, आसनगाव इथं आयोजित कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहकार्य करावं असं आवाहन आयोजकांनी केलंय. शहापूर कुणबी महोत्सव हा दिनांक सहा फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती कुणबी महोत्सव दोन हजार सव्वीस समितीचे अध्यक्ष किरण सोकंडे यांनी दिली आहे. Breaking news Marathi, Shahapur.
जय शिवराय, जय कुणबी. आपण या ठिकाणी वार्तांकन करण्यासाठी आलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार. शहापूर कुणबी महोत्सव दोन हजार पंचवीस आपण आयोजन केलं होतं मे महिन्यामध्ये, परंतु अवकाळी पावसामुळे आपण तो कार्यक्रम रद्द केला. तोच कार्यक्रम आता आपण घेतला आहे आणि बारावीची परीक्षा दहा फेब्रुवारीला सुरू होते. त्याच्या पार्श्वभूमीवर तो कार्यक्रम हा आपला त्या प परीक्षा चालू होण्यापूर्वी संपन्न करायचा म्हणून आपण हा कार्यक्रम घाईघाईने त्याचं आपण आयोजन केलं. आणि आयोजन करत असताना मध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं. साहजिकच आहे, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रावर, मराठी जनांवर दुःखाची छाया पसरलेली आहे आणि त्याच्यामुळे आपण यावर्षीचा कार्यक्रम अत्यंत साधेपणाने, म्हणजेच आपण दरवर्षी शोभायात्रा वगैरे काढतो त्या यावेळी आपण काढत नाही आहोत. आणि यामध्ये आपल्या तालुक्यातीलही काही घटना घडलेल्या आहेत दुःखद, त्या देखील आपण त्याच्या पार्श्वभूमीवर देखील आपण हा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणूनच आपण कार्यक्रम हा आपल्याला संपन्न करणं आहे, कारण हा कार्यक्रम पूर्वनियोजित होता, म्हणूनच आपण ही येत्या सहा फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी दरम्यान हा कार्यक्रम आयोजन केले आहे. विविध कार्यक्रम, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रम आणि त्याचबरोबर आपण सामाजिक नेत्यांना, आपल्या सामाजिक कार्यकर्त्यांना यांना आपण सर्वांना आमंत्रित करतोय. राजकीय पदाधिकारी असतील, सर्व समाजबांधवांना या आपल्याद्वारे मी पुन्हा एकदा निमंत्रित करतोय. आपण सहा फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी या दरम्यान आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहा आणि या कार्यक्रमाला आपण मनमुराद आस्वाद घ्या. त्याचबरोबर आम्हाला आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि सहकार्याची अपेक्षा आहे. आपण सर्वांनी सहकार्य करावी अशी मी विनंती करतो आणि आपण पुन्हा पुन्हा आपणास विनंती करतो की या कार्यक्रमामध्ये आपण अ, उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवू.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.